आता पनीरची भाजी बनवते. पेटवली आहे. आता कढई ठेवते. ते वाटाणा, हा कांदा लसूणचा पेस्ट, टमॅटो पेस्ट. आता हे पनीर भाजते, आता भाजून घेते जरा आधी. वाटाणा पनीर भाजी आता बनवणार आहे. आधी पनीर तळून घेते.
गरम मसाला वगैरे सर्व आणले बघ. लाल मिर्च पावडर पण आणले.
तळून घेतलं की चांगले होत आहे. हे सगळं पेस्ट, मसाला बिसाला, लाल तिखट, सुहाना मसाला, वाटाणा पनीर मसाला.
कहना क्या चाहते हो?
चला आता वाटाणा टाकूया. वाटाणे थोडे शिजले की नंतर पनीर टाकूया. पनीर टाकते आता. पनीरचे तुकडे केले, आता पनीर टाकते. आता बघा सगळं टाकून झालं. मग भाजी झाल्यावर तुम्हाला दाखवते. भाजी झाली की तुम्हाला दाखवते कशी झाली. कमेंटमध्ये नक्की सांगा. मग तुम्ही कुकर लावलाय डाळीला. इथं रोडी रोटी बनवायला आता मैदा आणलाय आणि आई बसली आहे. चला बाय, मग नंतर दाखवते भाजी झाल्यावर.
अरे बायकोलाच कॉन्फिडन्स नाहीये.
सकाळच्या डब्यासाठी कर्दी आणली आईने.
हे
बरं, माझ्या घरातली बाई पाठवू का स्वयंपाक करायला? नाही.
आता इथं रोट्या करायला घेतल्या बघा कशा झाल्यात रोट्या. आणि पनीरची भाजी पण झालेली आहे. नंतर तुम्हाला पनीरची पण भाजी दाखवते. आता इथं शेकायला घेतलं.
पनीरची भाजी दाखवते तुम्हाला नंतर. पनीरची भाजी पण कशी झाली नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा, कारण सध्या मला जास्त बोलायला येत नाही, नवीन आहे ना चॅनल, म्हणून तुम्ही नक्कीच सांगा तुम्हाला कुठले व्हिडिओ आवडतात, कशावर व्हिडिओ आवडतात ते. बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.